वो भी गीला हो गया.
असेल.
हॅलो गाईस, कसे आहात सगळे? नमस्कार नमस्कार.
हॅलो गाय.
ते पण ना खाली बसले.
युट्यूब वरती, युट्यूब वरती
अर्धा टाइम केस सरळ करायलाच जातो.
येणार ते.
ते बघ ना कसं खाली बसलेत मस्त.
तू पाहतोस ना?
नुसती केसच सरळ करत असतो लाईव्ह मध्ये.
नाही रे भाई.
ते बघ ना असे खाली बसले.
हम्म.
कोण आहे? नमस्कार भावांनो, कसे आहात सगळे? जे पण नवीन आहे त्यांनी हाय पाठवा लाईव्ह मध्ये. अं, मला कळेल कोण कोण आले. आता येत आहेत, येत येऊन द्या, येऊन द्या.
आले.
येत आहेत, येत आहेत. युट्यूबला जरा लेट येते ना नोटिफिकेशन.
आले का?
खालून कोण येते? नमस्कार.
कुठे झाले?
ते त्यांना बघायला चालले. खाली बसले.
Hello, hi Shreya, hi hi, कशी आहेस?
ते बघ, इथे असं लगेच केलं.
श्रेया यादव, नमस्कार नमस्कार. जे पण नवीन आहे त्यांनी लाईक करा. इकडे ऑप्शन असेल तीन डॉट वरती. भावांनो, हाय वैभव, हाय हाय भीम, हाय बरे हाय. अरे मला कॉपीराईट येईल, बंद कर ना गाणं, कॉपीराईट येणार.
तुला कोण बोललं इथे लाईनीत जायला?
<laughs> एकच मिनिट थांब. झालं ना सगळ्यांचं जेवण? नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? काय व्हिडिओ कसे वाटतात आपले? यूट्यूबला लवकरच नवीन अं, आपण चॅलेंज करणार आहे, तर स्टे ट्यून. हे बघा, लंच टाइम जरा सगळे आम्ही जेवायला आलो होतो. अक्षय आहे का? Akshay, hello hello hello, hi hi hi. कसे आहात सगळे?
ना ऊपर से पाणी पडलं. नाही दिलं.
पोरगी बघ ना आणखी.
<laughs>
हाँ, अरे वो बैठे ना, वो बना रहे शायद मैगी
तो एक डबा देत आहे ना.
बाकी काय चाललंय? कसे वाटतात आपले व्हिडिओ भावांनो? खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलोय.
हो, आलो.
काय आलं?
आलं घेऊन जा सगळं.
हे बघा, पाऊस चाललाय मस्त. आम्ही लंचला आलोय बाहेर जरा.
ए, थांबव ते. अगं, भाजी.
समोरच्या.
हा बघ ना.
<laughs> नको नको भाई.
ये नहीं तुझे पानी है.
हॅलो हॅलो हॅलो, जे जे पण नवीन आहे त्यांचं सहर्ष स्वागत आपल्या लाईव्ह मध्ये. मी तुमचा वैभव, तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
खाना चाहिए ना थोड़ा तुझे.
लवकरच नवीन व्हिडिओज येणार आहे, शॉर्ट व्हिडिओ येणार आहे, आईसोबतचे व्हिडिओज येणार आहे, तर नक्की बघा. आपण अचानक भयानक लाईव्ह आलोय.
मैं इतने में क्या क्या दे सकती हूँ बाहर जाके?
चला जाऊया आतमध्ये. नमस्कार नमस्कार नमस्कार. ए राईस संपव लवकर, चल.
इतने में क्या मिलेगा मुझे बाहर? हिंदी वाला
हॅलो भावांनो, अरे पकड काहीतरी. नमस्कार, प्रश्न विचारा काय डाऊट असेल तर. आता ऑफिसमध्ये बाप्पा. थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट थांबा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. जे पण नवीन आहे त्यांचं सहर्ष स्वागत. आता मी आहे ऑफिसमध्ये, लंच टाईम. कसे वाटतात आपले व्हिडिओ? हाय दादा, हाय, कशी आहेस? Hello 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 hello. नमस्कार. तुम्हाला जास्त कोणते व्हिडिओ बघायला आवडतील? जे पण नवीन आहे त्यांनी लाईक करा, इकडे ऑप्शन आहे. एकदम भारी दादा व्हिडिओ, धन्यवाद, खूप खूप प्रेम, thank you, thank you so much. Where are you from? Mumbai. नमस्कार नमस्कार. कॉमेडी व्हिडिओ नक्की नक्की नक्की. मम्मीवाले येस येतील. अरे हा कोणाचा डबा घेऊन चाललोय मी?
तर माझा डबा वर कशाला ठेवतोय?
आणि ऑर्डर तोच. नमस्कार, तू कुठे आहे सध्या? मी घाटकोपर, घाटकोपरला आहे ऑफिस. तू ऑफिसला आहे का? येस येस येस, ऑफिसला आहे मी, ऑफिसला ऑफिसला आहे. ऑफिसमध्ये घाटकोपरला, घाटकोपरला आहे ऑफिस. होय, तू खूप भारी आहेस, thank you, खूप खूप प्रेम.
नेक्स्ट इयर
कुठे घाटकोपरला? आम्ही घाटकोपरला आहे, गोल्ड क्रेस्टला, एल बी एस मार्क. तुझं एज काय आहे? काय काम करतो? एडिटर आहे, graphic designer and video editor. काय जे पण नवीन आहे आपल्या लाईव्हमध्ये, शॉर्टमध्ये, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले शॉर्ट रील बघा तुम्ही. आपले ऑलमोस्ट फिफ्टी के सबस्क्रायबर होणार आहेत, पन्नास हजारची आपली यूट्यूब फॅमिली पूर्ण होणार आहे. तर खूप खूप प्रेम द्या, तुम्ही एवढं सपोर्ट दाखवतायत माझ्या व्हिडिओसला, तर खूप खूप चांगलं वाटतंय मला. तर आता आपण नवीन चॅलेंज करणार आहे की ना आपले आधीचे, आता आपले एक महिना आपण डेली व्लॉग टाकणार आहेत, तर तुम्ही खूप प्रेम द्या. येस येस येस, मी डेली ब्लॉग टाकणार आहे आता आपले तीस दिवस. पुढच्या एक तारखेपासून आपले डेली व्हिडिओ असणार आहे, तर खूप खूप प्रेम द्या. येस येस, पाऊस पडतोय ना त्यामुळे.
तर आपण डेली व्लॉग टाकणार आहे, खूप मस्त असणारे व्हिडिओ. तर तुम्ही पुढचे व्हिडिओज नक्की बघा, आपले व्लॉग बघा. तर खूप प्रेम द्या. I know की व्ह्यूज कमी येतात व्लॉगला, पण तरी पण आपण टाकायचा प्रयत्न करू, असं काही नाही. व्ह्यूज व्ह्यूजची काय मतलब नाही मला, मग तर व्हिडिओ बनवण्याशी मला आवडतं व्हिडिओ बनवायला, त्यामुळे मी टाकतो. तर नक्की स्टे ट्यून, लवकरच मी पोल पण टाकेल, तर नक्की बघा. ओ हिरो डेली ब्लॉग टाकत जा, नक्की नक्की. <clears throat> तुझे फनी व्हिडिओ खूप मस्त आहे, धन्यवाद. दादा तुझा हेअर खूप भारी आहे, thank you. चला इन्स्टावरती आता लाईव्ह येतो. इन्स्टावर कोणी फॉलो केले नसेल तर फॉलो करा. इन्स्टा I D आहे माझी Vaibhav Shinde three hundred, Vaibhav Shinde three hundred आहे. मी आता इन्स्टावर लाईव्ह येतोय, तर या भेटूया इन्स्टावर. कन्सिस्टन्सी ठेव, लवकरच होतील hundred K followers. Thank you. आता तू बोलते आता हेच तू हंड्रेड के पर्यंत राहायचं मग आमच्यासोबत, माझ्यासोबत सगळीजणं आपले लास्ट जर्नीपर्यंत तुम्ही राहा, बाकी काही नाही. स्टार्टिंगपासून तुम्ही लोक आहेत तर आता लास्टपर्यंत पण थांबा. एंड नाही बोलू शकत आपलं, पण नक्की सगळे व्हिडिओज डेली असणार आहेत आपले. ऑलमोस्ट ए वन इयर झाले का व्हिडिओज वगैरे बनवतो रील, पण आपण व्लॉग वगैरे चार वर्ष आधीपासून बनवतो. पण चालेल, आता करूया ट्राय, बघूया एक महिना लागोपाठ होतो का, कन्सिस्टन्सी राहते का व्लॉगची. चॅलेंज आहे, मी घेतोय, तर नक्की. मी खूप मोठे फॅन आहे दादा तुझे, thank you. खूप खूप प्रेम, असं सपोर्ट करत राहा. चला या इन्स्टावरती, या इन्स्टावर या.